सोईल बे, तू इकडे उभा राहा, इकडे तुझी व्हिडिओ करतो या साईडला. इथे उभा राहा.
अरे जनावर बघ एवढं आहे.
आई शपथ कुठं आहे? अरे हो रे, हे बघ जिबल्या चाटतंय बघ असं.
पप्पी दे तुला.
कोणता आहे रे जनावर? हो समजतच नाही. कधीपासून इथंच फिरतोय आपण.
मग पाया घालून जातोय
जर नशीब जर पायाला चावलं असतं मी मारतच नाही.
जान बघ.
पकडू पकडू इकडनं, हा इकडनं पकडू असं
हो तुला काय हे वाटलं काय?
पकडतो ना.
अरे रानटी आहे. अक्षयदा शाहरुख खान वाली पोज मार.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मे महिना चालू आहे आणि तुम्ही बघू शकता पावसाला जोरदार अशी सुरुवात झालेली आहे. मेची मित्रांनो एक बावीस तेवीस तारीख आहे आणि पाऊस खूप जोरदार पडतोय. आज तारीख आहे चोवीस आणि आम्ही इकडे सड्यावरती आलो आहोत फिरण्यासाठी. म्हटलं बघूया एक फेरफटका मारूया पावसामध्ये. तर माझ्यासोबत सोईल आहे. तर मित्रांनो इकडे आम्ही सड्यावरती आलो आहोत आणि इकडे बघू शकता अजून पण मित्रांनो आजना आहेत. पावसाळा सुरू झाला आहे. करवंद वगैरे मित्रांनो असू शकतात, कारण का पाऊस खूप लवकर झाला मित्रांनो यावर्षी. तर आपल्यासोबत सोईल आहे, सोईल पुढे चालतोय. मस्त पावसाने मित्रांनो ओला चिंबा असा रस्ता झालेला आहे. एकटा एकटा छत्रीत जातोय. तर मित्रांनो वरती आपली सड्या सड्यावरती मित्रांनो चिऱ्याची खाण पण आहे. तर बघूया तिकडे पाणी वगैरे भरलं आहे का नाही, कारण का पाऊस पडल्यानंतर आम्ही वरती येतो दरवर्षी बघण्यासाठी की चिऱ्याची खाण तिथे पाणी वगैरे भरलं आहे का नाही. तर आता आम्ही वरती सड्याच्या रस्त्यावरती आहोत. माझ्यासोबत सोईल आहे. काय सोईल, पावसामध्ये कसं वाटतं आता?
काय बोल, एक नंबर. म्हणून तर आणले तुला वरती.
<laughs> पावसाने सगळ्यांचे लावून ठेवले मित्रांनो.
क्या बोला तूने?
खूप जणांचे मित्रांनो कामं पण अडलेत, कोणाची फाटी राहिलेत, आंब्यांची तर वाटच लागले, पण बऱ्याच लोकांना आंबे काढून घेतलेत. तर चला बघूया वरती मस्त असं सीन आहे मित्रांनो.
घेऊन जाते.
दिस इज अमोलदा मित्रांनो. <laughs> इकडे मित्रांनो बघू शकता ही जुनी मित्रांनो चिऱ्याची खाण आहे. जास्त करून इकडे चिरे लागलेच नाही, कारण का खाली माती वगैरे लागली असेल. तर इथे अगोदर चिऱ्याची खाण होती, आता तिकडे पुढे आहे मित्रांनो. तर आम्ही या रस्त्याने आलो चालत चालत. तर पुढे बघूया. थांबे पावसाने सध्या पॉज घेतलाय, सेफ्टीसाठी छत्री तर घेऊन आलोय.
खराब होईल.
बघ या ठिकाणी करवंद बघ किती आहेत, बघ जरा कसे लागतात, पाहणार लिहिले असतील मित्रांनो. अजूनपर्यंत करवंद आहेत. जर पाऊस नसता ना ह्या आठवड्यामध्ये तर आम्ही करवंद काढली असती. कशी लागतात रे तरी पण
आहेत तशी एवढे खास नाही.
मी पण एक खाऊन बघतो. फोकस का नाही होत आहे बहिणा मारी. गोड आहे पण मेले या करवंद,
पाणी लागणार ना फक्त.
खायला भीती वाटते पण
हम्म.
गोड आहे मित्रांनो करवंद. आहेत तशी करवंद काढायची भरपूर बाकी आहेत आज. हा आंबा आहे ना भेंडी, गेल्या वर्षी मी आलो होतो. अरे का आंबे आलो त्या आंब्याला, आता एक आंबा दिसत नाही.
कोणता?
हा बघ, मी आणि सुशांत आलो होतो वरती, मी आणि सुशांत वरती आलो होतो.
पाळणे असतील. तर त्या सांग पाळणे असतील.
अरे भारी लागतो आंबा. झिंबाड पाऊस तू नको येऊस, आतुर मन हे झाले. हा कुठे गेलं करवंद? वा हे आंबट आहे
तेव्हा नाही का आता तरी थोडं थोडं खाऊ.
काय. झिंबाड पाऊस तू नको येऊस. मित्रांनो जर तुम्हाला पावसामध्ये कुठे फिरायचं असेल ना तर नक्की कोकणामध्ये या, कारण कोकणामध्ये असा निसर्ग आहे ना, खूप भारी वाटतं फिरायला पावसामध्ये तरी. तर पावसामध्ये कोकणात नक्की या. तर मित्रांनो आत्ता आम्ही आलो आहोत आगारीमध्ये साड्यावरती, तर फिरतो एकदम भारी वाटतं मित्रांनो. काय सुंदर असा निसर्ग आहे. आणि समोर बघताय मित्रांनो आगारीतली मराठी शाळा आहे, एक चौथी पाचवीपर्यंत आहे असं मला वाटतंय. हां आहेच. आगारीतून कोण असेल तर खाली कमेंट करून सांगा. वा मस्त वाटते इकडे रस्त्यात मित्रांनो. साईडला नारळाची वगैरे झाडं बघू शकता. आणि ह्या अशा उन्हाळ रस्त्यावरती आम्ही दोघं उन्हाळ मित्र. वा. तर मित्रांनो इकडून असून पुढे गेलात ना तर आगारीच्या एकदम टोकाला त्या साईडला, तर तिकडे समुद्र पण आहे. तर आपण तिकडे जाणार ना, आपण जरा पुढपर्यंत फिरणार आहोत गोल गोल असा, तिथे चिरेखाना वगैरे ते बघणार आहोत. नंतर मग रिटर्न घरी.
मित्रांनो आगारीमध्ये घरं बघू शकता, मस्त अशी कौलारू घरं पण आहे तिकडे. सोईल आहे आणि समोर बघताय तुम्ही, हे सोईलच्या मित्राचं घर आहे. तर मित्राला पण भेटायला आलो होतो. हाय घरी?
मुंबईला गेला.
हो म्हटलं असंच वरती फिरायला आलो होतो.
असंच फिरत फिरत आलो
होय काय,
ठीक आहे.
चालेल, जातो आता इकडून असं.
नाही
नाही नाही नको, चहा वगैरे घेऊन आलो.
आलेला होता सांगा.
<laughs> हा हा,
मग आता येणार आहे, येणार आहे का परत? हा हा हा
गावीच असतो का?
बरं. दापोलीला ऍडमिशन लालबागच्याला.
हा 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 ठीक आहे, चला मग येतो. हा नाही नाही नको.
येऊ नंतर पुढं.
हो हो.
हा
शिंग बघ, शिंग बघ, व्ही शेप.
ठीक आहे बाई.
इकडं इकडं पण आहेत बहुतेक, तर कौलारू घर भरपूर आहेत इकडं.
कुठं?
इकडं आगारीमध्ये तरी.
हम्म.
काष्टे काष्टेवाडी
इकडं आम्ही गावाला गेले होतो तिकडे. आता कॉन्ट्रॅक्ट चालू आहे बघ तुषार गाडवायचा इकडं.
सांस्कृतिक केंद्र. हा
तू पण होतास ना तिथं? तू माझ्या नंतर.
कुठे रे?
अरे तुषार गाडवे तिकडे पुढं कॉन्ट्रॅक्ट नाही त्या समोरच्या तिकडे.
हा हा तिकडं पुढे पुढे चालू आहे, बरोबर. हा पुढे चालू आहे. इकडनं राईट मारूया.
कुठे?
तिकडे पुढे दुकान आहे, तिकडे दुकानाकडे जाऊया.
चल
दुकान ते चालू आहे का माहीत नाही. मित्रांनो पुढे एक दुकान आहे आगारीमध्ये, चालू आहे का बघूया.
इकडे जेवण आहे.
पैसे आणलेत का खाऊ खायला? पण <laughs> पैसा एक रुपया पण नसेल.
ऐकलं ना
मी पण नाही आणले तिथं, का ऑनलाईन चालत नाही?
दादा खंबीर, त्याचा विषय गंभीर.
मग इथं ऑनलाईन तर चालाय नको.
चालेल तर काय आलं हॉटस्पॉट देतो.
नाही चालत.
ऑन हो जा.
<laughs> खुलजा सिम सिम. पाऊस पडायला लागला थोडा थोडा. इकडे दुकान होतं, आता बंद आहे का माहीत नाही.
बघ तेच ना.
बंद झालं ते. नाही तिकडे पुढं आतमध्ये, पुढं दुकान आहे आतमध्ये.
कुठं
कॅश नाही काय नाही.
इकडं आलोय मी दुकानात.
हे इथं होतं ते बंद झालं आता.
येस इकडंच.
पहिचान आहे तेरे को. हे इथं डॉक्टर येतात. इकडं इकडं जाऊया. इकडे यासाठी इकडनं जायचा रस्ता आहे.
कुठं तो माहित आहे.
इकडं हवा, इकडून राईट. पण नाही काय बोलतो, इकडं मस्त आहे रे कौलारू घर, काय भारी वाटतंय.
येतील ना आपण ते हाकलतील.
तू आला होतास कबड्डी तिथं होत्या, इथं मागं होत्या बा, इथे ह्याच्या मागं होत्या, बरोबर ना?
मग ह्यानी आणली नव्हती. हा.
आता हे पण होतं ऑर्डर.
तेच दुकान आहे. मग हेच दुकान मी मगापासून तुला सांगतोय.
कोणतं दुकान
इथलं हे मध्ये आहे ते. हेच दुकान मी तेव्हापासून सांगतोय.
हे समोर आहे ते?
हो.
हा मग हेच मी पण बोलत होतो.
हम्म.
ऑनलाईन नाही तर भांडी घासायला लागतील.
काय <laughs>
इथं मध्ये नाही ना, इथंच कुठेतरी मध्ये गॅप आहे. तुम्ही येऊन खाऊन बघा. थेंब थेंब पडतोय बघ छत्रीच्या आता. हे बघ इथं आहे. नाही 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 नहीं नहीं दया इधर आगे ये है ना, पैसा पाणी है क्या?
काय नाही. साखर तांदूळ घ्यायला आलाय.
<laughs> मा माझ्याकडे
तुझं पाय बघ नीट, जो नाही सरकला तर ब्लॉक होत चांगला.
सरकू दे. रेशन वगैरे पण भेटतं इकडं. जा विचार
काय विचारू?
पहिला मला पैसे दाखव.
ऑनलाईन पेमेंट होतं काय?
ऑनलाईन पेमेंटला इथं नेटवर्क आहे का?
माझ्याकडे पैसेच आहेत नाही.
खरं सांग, नक्की सांग.
दुकान कोण
आहे ऑनलाईन पेमेंट?
नाही आहे. आता ऐकलंस काय?
<laughs>
खिशात नाही पैसे माझे.
जरा आता इकडनं मधनच जा काढूया.
काय तिकडनं दाखवतोस ना, तिकडं सीन झाला असला मग
कुठनं? ऑनलाईन पेमेंट नाही आहे यहाँ पर दोस्तो. आणि आम्ही कॅश नव्हती आणली, म्हटलं काहीतरी खायला घेऊया, पण इथे ऑनलाईन पेमेंट नाही चालत आहे. आणि इथे आजी बघत्या काम करतात. आजी आमच्या रोडवर <laughs>
भविष्यात पाय सरतोय मरू दे तिकडे.
पाय बघा सरकता इकडून. ब्लॉगिंगच्या नादामध्ये तर मुस्कांडायचो.
शेती बिती कोण करत नाही.
शेती करतात ना इकडं.
अरे नाही, सुरुवात नाही कोण करत आहे अजिबात. काय
यायला पावसाने गोंधळ केला, शेती कुठं करतील आता?
पाऊस करून नाही देत शेती.
आता पेरणी करतील.
नंतर ह्या वर्षी बंदी.
अमोल तर इकडं आलाय. ह्या वर्षी बंदी नाही. हा मला सांग, एवढ्या वरती झुला झुला कोण गेलं होतं? ह्या एवढ्या वरती बांध बांधली नाही.
भारीच आहे रे की.
<laughs> अँटिक पीस. इतना ऊपर झूला कौन झूलता है बताओ मित्रों, मित्रों और हमारे दोस्तों. तर मित्रांनो पाऊस थोडाफार येत होता, आता थांबलाय जरा.
मुंबई इंडियन, Mumbai Indian.
Mumbai Indians fans, only Mumbai Indians lovers. दिसत पण नाही नीट, वाटतं हरणार आहे. <laughs> वा, फॅन फॉलोईंग चांगली आहे मुंबई इंडियन्सची. अजून पेरणी वगैरे पण झाली नाही, बरंच काय नांगर नाही लावलेला आहे. कठीणच रस्ता आहे ना. ह्या अशा परिश्रमातून आपल्याला चालत चालत जायचं आहे. दगड एक जरी निसटला ना तर डायरेक्ट खाली पाण्यात. पाणी पण लय खोल आहे. <laughs> हा सवय आहे म्हणजे तुला बॅलन्सिंग.
रस्ता आहे एवढा.
चल इकडून जाऊया, इकडं या साईडने जाऊया. एडा म्हणून तुला बोललो अशी खाजनातली चप्पल घेत जायचं कधी पण. अशा खाजनातली चप्पल कुठं पण उपयोगी येतात.
त्यातलीच चप्पल आहे माझी.
हा जरा सोईल पण ना, म्हणजे जरा <laughs> ब्लॉग मध्ये जरा मजा येईल. तुला कोणी सांगितलं कोणी एवढं सावकाश चालायला? सोईल बाई तू इकडे उभा राहा, इकडे तुझी व्हिडिओ करतो या साईडला. इथे उभा राहा.
अरे जनावर बघ एवढं आहे.
आई शपथ कुठं आहे? अरे हो रे, हे बघ जिबल्या चाटते बघ कसं.
पप्पी दे तुला.
कोणता आहे रे जनावर?
मला काय माहित काय बिअर ग्रिल्स आहे.
तर मित्रांनो इकडे बघू शकता सड्यावर तिकडे आम्ही आलोय आणि समोर बघताय बारमाही आंबा आहे तिकडे, बारमाशी आंबा बोलतात. आणि इथे आम्ही अशी क्लिप्स घेत होतो एक रील्स बनवायला सोईलचे.
जनावर पण मित्र आणू असा आहे की ते गवतामधून समज समजत पण नाही.
हो समजतच नाही कधीपासून इथंच फिरतो आपण.
मग पाया घालणं जातोय ते.
जर नशीब जर पायाला चावलं असतं. चप्पल पण अँटिक घातलीस तू. माझ माझी चप्पल बघ खाजनातली, मी मारतच नाही.
जान बख्श दी, जान बख्श दी तुम्हारी जान बख्श दी.
पकडू पकडू इकडनं, हा इकडनं पकडू असं
हो तुला काय हे वाटलं काय?
पकडतो ना.
अरे रानटी आहे ये ना अंगावर.
<laughs> मित्रांनो कमेंट करून सांगा या सापाचं नाव काय. सोहिल तुझा आज गेम होता, <laughs> आज तुझा गेम होता.
हो
सोहिलला चावला असतं नशीब बघितलं ना लगेच. तर आपण पुढे जाऊया, तिकडे पुढे एक आंबा आहे तुम्हाला दाखवतो. नंतर पुढे चिऱ्याची खाण आहे.
याच्यामध्ये काय भेटतं रे भारीत भारी?
अरे इकडे विंचू वगैरे पण असतात सड्यावरती. हा विंचू असतो इकडचा बेकार विषारी, ह्या दगडांच्या खाली भेटतात.
अरे हे नाही भेटत, खेकडी नसतं
इकडे वगैरे काय एवढी नाही भेटतात.
का रात्रीला पडतात बाहेर.
इकडे नाही जायचं आपल्याला, इकडे जायचंय.
अरे इथं फोटो काढूया सर.
तुझं तर भलतंच फोटोंचं यार तुला एक.
तुझाच काढतोय.
हा म्हणजे मलाच काढ. हा आपण फोटोशूट करूया. भेंडी गावात काय ग्रीनरी आलंय मित्रांनो, भेंडी एक नंबर वाटतंय.
नको करायला.
अशी मजा येते ना फिरायला. वा क्या बात आहे. काढतोच माझा फोटो.
फोटो काय खतरनाक.
हा एक बार शाहरुख खान मारो.
मला नाही येत.
<laughs> हो रील चालू आहे ना.
अक्षयदा शाहरुख खान वाली पोज मार.
छत्री वर कर, छत्री उपर कर ना बाय. <laughs> शाहरुख खानाला पोज मारून मित्रांनो दमलो. <laughs> एका दुसऱ्या ठिकाणी आल्यात, बघूया इंस्टाग्रामला रील पोस्ट केली तर करू. तर आता मी ते वरती जातो चढ्यावरती आणि इकडे समोर बघताय तुम्ही बारा महिने मित्रांनो ह्याच्यावरती आंबे असतातच असं बोलतात, बघूया. पण आंबा एकदम खतरनाक लागतो मित्रांनो, चांगला लागतो गोड वगैरे.
यावर्षी नाही आला वाटतं.
आलो होतो वरती मी आणि सुरेश वगैरे. अरे मस्त आहे.
झोपला वगैरे मस्त खतरनाक बनली नाही ते काय पडलेच आहेत बा, आंबा पडलेच खाली.
मग काय आंबे पडले आहेत, चव घेऊन बघतोच कसा लागतं.
ते चांगला असलं तर
सगळे बेकारच दिसतात हे बघ, मांजराने खाल्लेलेच आहेत.
त्यामुळे थोडा काय भेटणार.
सगळं त्यांनी काढून टाकलं बघ.
तर मित्रांनो इकडे वरती सड्यावरती आलोय आणि इकडे समोरच आहे आपली चिऱ्याची खाण. आणि इकडे कर्नाटकातून लमानी माणसं आलेली आहेत, तिकडे राहतात. त्यांचं इकडं निवारा आहे, झोपडी वगैरे करून राहतात ते लोक. पण पावसामध्ये तर आता ते लोक गावीच जातील, कारण का आता पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळा संपल्याच्या नंतर येतील. तर इकडे समोर बघू शकता त्यांच्या झोपड्या वगैरे आहेत. इकडे बघा चिऱ्याचे तुकडे वगैरे टाकलेले आहेत.
जिरं बिरं काय होईल.
हा सगळा स्क्रॅप आहे, हा पण मित्रांनो यूज करतात. ह्याचा भाव थोडा कमी आहे अख्ख्या चिऱ्यापेक्षा, जांभा दगडापेक्षा. आणि इकडे समोर झोपड्या बघताय तुम्ही, तिकडे समोर एक चिऱ्याची खाण आहे. तिकडे बघूया पाणी साचलंय का नाही. इकडे इकडे समोर. तर मित्रांनो इकडे बघू शकता आता वरती आलो आम्ही आणि आपल्या समोर आहे चिऱ्याची खाण. ही मित्रांनो जुनी खाण आहे चिऱ्याची, तुम्हाला दाखवतो मी. तर जवळ चालू आहे. इकडे बघू शकता ही जी चिऱ्याची खाण आहे ही जुनी आता बंद झाली. पाणी तर जास्त साचलंय नाही, तिकडे त्या साईडला साचलंय थोडंफार, पण पूर्ण एकदम मुसळधार असा पाऊस पडला ना काय भरतं मित्रांनो बहुतेक बहुतेक एकदम भारी वाटतं. तर आपण आता तिकडे पुढे जाऊया त्या साईडला. तिकडे एक नवीन चिऱ्याची खाण चालू केलेली आहे, तर ती चिऱ्याची खाण बघूया आणि नंतर आपण घरी जाणार आहोत. तर अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Kokankar akshay यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघता आपण सबस्क्राईब करत नाही. कमेंट करून सांगा कशी व्हिडिओ वाटली. हां मस्त वाटते. म्हणजे असा पाऊस पडतोय. सोल कसं वाटलं मग पहिल्या पावसानंतर बाहेर फिरताना कसं वाटलं?
पहिल्या पावसानंतर एक नंबर वाटलं. किती दिवसांनी आज बाहेर आलोय फिरायला.
पाऊस तर <laughs> पाऊस मे महिन्यामध्येच पडला, जूनमध्ये पडायचा ऐवजी. काय करणार, झाडं वगैरे तोडली जात आहेत, बाष्पीभवन पण जास्त होत चाललंय, पाऊस तर पडणारच ना मित्रांनो. तर चला इकडे चिखल बघू शकता किती झालाय. इथूनच गाड्या वगैरे जातात मित्रांनो. इकडे मला दाखवतो ही जुनी चिऱ्याची खाण आहे, ढोकण बोलतात त्याच्याने असं चिरा वगैरे काढला जायचा हाताने, त्यावेळेस मशीन वगैरे नसायच्या. आणि ही जुनी चिऱ्याची खाण आहे. बाकी ती पुढे आहे, तुम्हाला दाखवतो. हा रस्ता बघू शकता कसा लाल मातीचा चिखल मातीचा असा रस्ता आहे. बघा बाकीच्या चिरा या साईडला, इकडे गाड्या वगैरे येतात.
आणि तिकडे समोर आहे चिऱ्याची खाण, जेसीबी
जेसीबी पण एक दात टाकून गेलाय.
पुढं.
पण
हां हां तो त्या काढून ठेवलाय त्यांनी. रस्ता बघ ना काय झाला. आता बंद होतील चिऱ्याच्या खाणी. ही पण पावसामध्ये भरल.
ही मोठी आहे इकडं, इकडं मोठी खाण आहे.
हा ही बघ प्लेट, कटर बघ,
काय
कटर बघ. तर मित्रांनो नवीन खाण इकडे या साईडला लावलेली आहे. तिकडे बघताय तुम्ही, ही कटर मशीन आहे चिरा कट करायला, जांभा दगड.
हे असे काय ते काढतात का याच्या मशीन नाही काय
हो असेच कट करतात. हे बघ, हा मशीन निधी बघ, ते एक ब्लेड खाली लावलेला आहे आणि एक साईडला लावलेला आहे. आणि तिकडे आधी ते असे लाईन मारून ठेवतात, ती दुसरी दिसते तर तिकडे ट्रॅक्टर आहे छोटा, त्याची लाईन वगैरे असे कट करून ठेवतात, नंतर ह्याच्यानी प्रॉपर कट करतात.
आपण वरतून हा तिकडून नाही काय.
तर ही जास्त एवढी पण मोठी नाही, कारण का ती चिऱ्याची खाण खूप मोठी होती.
तर मी टाकतो व्हिडिओ.
तर मित्रांनो आता आम्ही घरी जायला निघालोय. पाऊस पण थोडा रिमझिम रिमझिम पडतोय. तर हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Kokankar akshay चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. डेली ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेन मी. फक्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करत जा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.